पुरुष सुक्तम प्राकृत. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो, अजन्मापरी सोडुनी धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यताही नांदते त्रिपदे याची सत्मात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागुनिया उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनिया ना दिसला. चराचर या निर्मुणी तेने जीवही बनविले, नाना रूपे अस्थि इंद्रियने विश्व थोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव हविद्रव्य, वसंत झाला अज्ज ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोट लोटुनिया, याग जाहला कल्पाणावरी पुरुष सुक्त गाथा. जीवही रमता यज्ञ सांधणी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दक्षी दधी सिंधू, अहा उसळले भाविक भक्ता भुललेली भोंदू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामी नगरी पशु जाहले तदात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतनाना, ऋग्वेद यदु साम छंदही उठले स्वर नाना. यज्ञ सांधणी अश्वही झाले पशु भिहंतंती, गोमाताही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्यही मांड्या शूद्र तयांचे पद जाणा मूळ. चंद्रापासुनी मन झाले सूर्य सृजन नेत्री, अग्नी इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्ष हेच स्वर्ग, पदापासुनी भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ सांधणी 21 समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्तछंद परिधी, रविसावे ते त्रिलोक जाणा हव्ययज्ञभागी. देववरांनी सर्व स्वाहा यज्ञ असा करुणी, महत्पदा ते चढल्या जीवा गौरविले वाणी.
यज्ञ सांधता अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनांते तेच देव हे नेती स्वर्गासी.